आता मी सध्या उभा आहे आपल्या देशाची राजधानी नवी दिल्लीच्या प्लॅटफॉर्म नंबर नऊ वरती. माझ्या मागे उभी आहे नवी दिल्ली पटनाला जाणारी तेजस राजधानी. तेजस राजधानी एक्सप्रेसचा एसी फर्स्ट क्लास म्हणजेच प्रथम श्रेणी तुम्हाला दाखवणार आहे. कसा असणार ह्याच्या आतले इंटिरियर्स ते तुम्हाला दाखवतो. लवकरात लवकर बघा. खूप लोकांना प्रश्न असतो की भाई, राजधानीच्या आतला फर्स्ट एसी कसा असतो, तो तुम्हाला दाखवतो आता.
डब्याच्या बाहेर असं फर्स्ट ए सी लिहिलेलं दिसतं, त्याच्यावरून तुम्हाला कळेल की हा तुमचाच डबा आहे. बाकी तुम्हाला ना मी ह्याची किंमत सांगतो. फर्स्ट ए सी जर तुम्हाला राजधानीचं कुठलाही बुक करायचं, मिनिमम फेअर ह्याचं पाच हजार रुपयापासून स्टार्ट होतं. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आता तुम्हाला मी दाखवतो आपल्या फर्स्ट ए सी कोचचे इंटिरियर्स.
इकडे पहिली गोष्ट, दोन्ही तुम्हाला वॉशरूम्स मिळणार आहे. एक वेस्टर्न स्टाईल आहे आणि एक इंडियन स्टाईल आहे. हे बघा, ह्याला जस्ट थोडं मी पुश करणार, त्याच्यानंतर ही सगळे तुम्हाला असे दरवाजे दे- बघायला मिळतील. ह्या दरवाजांच्या मागे केबिन आहेत आणि कूप आहेत. केबिन आणि कूप काय असतो तो पण तुम्हाला दाखवतो. पहिले आज आपला आहे कूप. हे बघा, एंटर केल्यानंतर हे तुम्हाला असे दोन मोठे बेड टाईप मिळतात, जे की खूप कम्फर्टेबल असतात. इथे तुम्हाला बघा मोठ्या उश्या, एकदम मोठ्या उश्या, नॉर्मल ट्रेनपेक्षा खूप मोठ्या उश्या आहेत. इकडे तुम्हाला चादरी मिळत आहेत. वरती तुम्हाला ह्याच्यात चादरी असतात, फेस टॉवेल, सगळ्या गोष्टी आहेत. इकडनं तुम्ही अटेंडर कॉलिंग बेल, जर काही गोष्टीची गरज असेल तर ह्याला दाबून तुम्ही अटेंडरला बोलू शकता. इकडे पडदे आहेत, इथनं तुम्हाला मस्तपैकी व्ह्यू एन्जॉय करू शकता. तर असा असतो राजधानी एक्सप्रेसचा फर्स्ट क्लास. इकडे टेबल आहे, ह्याच्यावरती ठेवून तुम्ही जेवण वगैरे करू शकता, जे की राजधानीमध्ये सगळ्यांना सर्व्ह करणार आहेत.